मंडळी, विचार करा, तुम्ही खूप दिवसांपासून थायलंडला जाण्याचं प्लॅनिंग केलंय, बॅगा भरल्यात, एअरपोर्टवर पोहोचलात आणि विमानात जाऊन बसलात. पण जे घडलं ते बघून तुमचं डोकं चक्रावरून जाईल. सध्या सोशल मीडियावर एका व्हिडिओने धुमाकूळ घातलाय. तर त्याचं झालं असं की मुंबईहून थायलंडच्या क्राबी शहराला जाणारं इंडिगोचं विमान धावपट्टीवर उभं होतं. प्रवाशांना वाटलं आता आपण उडू आणि थेट थायलंडला उतरू, पण नशिबात काहीतरी वेगळंच होतं. एका तासाचा नाही, 2 तासाचा नाही, तर तब्बल 3 तासांहून अधिक काळ हे विमान मुंबईतच रखडलेलं होतं. बाहेर कडाक्याचं ऊन किंवा पावसाचं वातावरण असेल आणि विमानात 3 तास एकाच जागी बसून राहायचं म्हटल्यावर कोणाचाही संयम सुटणारच. मग काय, प्रवाशांचा पारा चढला आणि विमानातच जबरदस्त राडा सुरू झाला. जो तो ओरडत होता, केबिन क्रूला जाब विचारत होता. परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली की काही प्रवासी तर थेट पायलटच्या केबिनपर्यंत गेले आणि तिथे जाऊन आरडाओरडा करू लागले. या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की प्रवासी आणि विमान कर्मचाऱ्यांमध्ये जोरदार बाचाबाची होते. काही जण संतापाने ओरडतायत तर काही जण अगदी शिवीगाळ देखील करतायत. विमानातल्या त्या शांत वातावरणाचं रूपांतर अक्षरशः एखाद्या मार्केटमध्ये झालेलं होतं. आता हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर इंटरनेटवर 2 गट पडलेले आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे की 3 तास उशीर म्हणजे काही चेष्टा नाही, प्रवाशांचं राग येणं अगदी साहजिक आहे. तर काही जण म्हणतायत की उशीर झाला तरी विमानात असं गोंधळ घालणं आणि क्रू सोबत गैरवर्तन करणं चुकीचं आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? अशा परिस्थितीमध्ये प्रवाशांनी शांत राहायला हवं होतं की इंडिगोची ही वागणूक खरोखरच संतापजनक होती? कमेंट करून नक्की सांगा.